नंबर वेदिका सुरेश पारधी आलेले आहे तुम्ही? नाही. चला पुढचं करा, बंद कर, एकदा हलवून घे, परत एक काढ. नंबर ऑफ
162.
162 नंबर गौरी विलास दिवे. 3 मुलांची आणि 3 मुलींची या ठिकाणी यादी झालेली आहे. तर ज्यांचे नंबर लागलेले नाही त्यांनी आपापली फाईल या ठिकाणी परत घेऊन जायची. इथे फाईल आहे, हे नंबर काढून घ्या. 141 146,
सह्या करा इकडे दोन तीन जण.
52,
या इकडे नाव लिहा, सह्या करा.
187,
नाव लिहायचं, सही करा.
162, 162, 99 आणि 141. ओके, बाकीच्यांनी आपापल्या फाईल्स घेऊन जा, म्हणजे तुम्हाला दुसरीकडे ते प्रवेश देताना.